प्रत्येक गावात मी तर सोन्याचा करूनच घातलेला आहे शिवाजी महाराज बरं. शिवाजी महाराज आणि सगळ्यांचे शिवाजी महाराज, ओबीसीचे, धनगराचे, मराठ्याचे, ब्राह्मणाचे, ते जर नसते तर आपण कोणीच नसतो, कोणीच नाही. काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर एक शिवाजी महाराज ना होते सबकी सुन्नत होती. साखरे महाराज कीर्तन करू शकला नसता तर कृष्ण महाराज वाजू शकला नसता. माळी काय, कुणबी काय, धनगर काय, मराठा काय, ब्राह्मण काय, सगळ्याचा एकच राजा छत्रपती शिवाजी राजा. हो, सगळ्या गावानं त्याचा जे जे कार. वा पोरांनो, सगळी तरणी बाण पोरं बसली, एक पाच मिनिटं ऐका. हो, राजावरती एक संकट आलं तर सिद्धेश्वर नावाचं, आणि त्या संकटानं कैलास बाबा बेचाळीस हजाराचा वेढा दिला राजाने. एक पाच मिनिटं ऐका, काय मागावं, एक वर्षभर ध्यानात ठेवा एवढी कथा. मच्छिंद्रनाथ चिंचोलीला अक्रूर महाराज साखरे आलते, जागराच्या कीर्तनात त्यांनी ही कथा सांगितली होती. हे माझ्या पोरींनो, हे माझ्या बहिणींनो, हे माझ्या तरुणांनो, एवढे दहा मिनिटं ऐका, एक वर्षभर जागराचं कीर्तन तुमच्या ध्यानात राहील. काय कीर्तन झालं होतं म्हणाल, ऐका, ध्यानात ठेवा. वेढा पडला बेचाळीस हजाराचा शुभम दादा, वर बेचाळीस हजारांनी वेढा टाकला, गडावरती बाराशे मावळे, एका बाजूला माऊली बेचाळीस हजार आणि एका बाजूला बाराशे. आता कसं करायचं, आता कसं गड सोडायचा, आता काय करावं? सहा महिने गेले बाबा, तरी सुद्धा वेढा तुटला नाही. आता राजांचं काही खरं नाही. सगळ्या शरण आल्या फौजा, बारा मावळातल्या फौजा शरण आल्या, कोणी राजांच्या बाजूने राहिलं नाही. स्वराज्यात अंधारात चाललं होतं, कुठंतरी आलेले दिवस पुन्हा अंधारात चालले होते. आणि तेवढ्यामध्ये धो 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 पाऊस पडायला लागला आणि पावसात पडल्यावर राजांच्या बुद्धीनं प्लॅन केला. प्लॅन असा केला की गडाहून दोन पालख्या काढायच्या. कृष्ण महाराज एका पालखीमध्ये राजांना बसवायचं आणि एका पालखीमध्ये राजांसारखा एक पोरगा बसवायचा. दोन बाजूला दोन पालख्या काढायच्या आणि मग एक पालखीमध्ये राजा शरण आला म्हणून पारा ढिला होईल आणि एका बाजूनं जिथून पारा ढिला आहे तिथून पळून जायचं. हे सगळा प्लॅन तयार झाला. कोण कुठं, कोण कुठं, कोण कुठं. चारशे मावळे गडाचं रक्षण करतील, नियोजन त्र्यंबक पंत करतील. चारशे राजांना घेऊन जातील, नियोजन प्रतापराव गुजर करतील. ऐका, चारशे चारशे शिवा शिवा नाव्याला घेऊन जातील, प्रतापराव गुजर नियोजन करतील. चारशे राजांना घेऊन जातील, बाजी प्रभू नियोजन करेल. सगळं नियोजन झालं. आता फक्त एक पोरगा पाहिजे होता. राजांसारखी दाढी, राजांसारखं नाक, राजा एवढी उंची, राजांसारखा हुबेहूब दिसणारा. तरुणांनो ऐका, काय मागावं. माझ्या बहिणींनी ऐका, आईनं ऐका, बापानं ऐका, एवढी कथा घरी घेऊन जा, वर्षभर कीर्तन ध्यानात ठेवा. ऐका रे, या वर्षीचा धर्मनाथ बीजचा सप्ताह सफल होईल, घरी घेऊन जा. आणि मग एकच पोरगा होता गडावर, शिवा नावी नावाचा, नावी समाजाचा पोरगा. आणि तो पोरगा राजांसारखी दाढी राखायचा, राजांसारखे डोळे, राजांसारखं नाक, राजा एवढी उंची, म्हणून त्याचं नाव आईनं शिवाच ठेवलं.
दोनच वर्ष झालते त्याच्या लग्नाला. लग्नाला किती वर्ष झालते? दोन वर्ष. राजांच्या लक्षात आलं बरं का. राजाला वाटलं याला जर पालखीत बसवलं आणि या पोराचं काही बरं वाईट झालं, याच्या आईला काय सांगू, याच्या बायकोला काय सांगू, नको नको. राजू म्हटलंच नाही त्याला. वाऱ्यासारखी बातमी पोराच्या कानावर आली. राजांना राजांसारखा दिसणारा पोरगा पाहिजे. आणि पोरगा राजांच्या महालात गेला. राजाला असा मुजरा केला, राज घ्या मुजरा. राजा म्हटलं कशासाठी मुजरा? पोरगा म्हटलं मला काहीतरी मागायचंय तुमच्याकडे. काय मागावं, काय पाहिजे राजा? देताल ना राज, मागून तर बघ. राज तुमच्या डोक्यावरचा मुकुट मला द्या, राज तुमच्या अंगावरचे कपडे मला द्या, राज तुमची तलवार मला द्या, राजा तुमचा शेला मला द्या, आणि राज तुमचं तेवढं छत्रपती नाव मला लावायला द्या. मी बसतो राज या पालखीत, जातो मी राज. ए राज म्हटलं अरे शिवा मुकुट मिळेल, कपडे मिळतील, तलवार मिळेल, शेला पण मिळेल, पण घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. ए शिवा हे घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. काय मैत्री आहे, काय पोरगा आहे. कैलास बाबा पोरगा म्हटला राज असा जर मेलो तर शिवा नावी म्हणून मरल, पण तुमचे कपडे घालून जर मेलो तर छत्रपती शिवाजी राजा मेला. फार गरज आहे आमच्या देशाला या विचाराची सध्या. नावी समाजाचा पोरगा काय भांडणं लागलं होतं आपल्या देशात. नावी समाजाचा पोरगा हो, नावी समाजाचा पोरगा म्हणतो राज द्या मुकुट, मी मरतो की राजा तुमच्यासाठी. काय प्रेम आहे, काय भावना आहे. जरा घरी घेऊन जा गड्या पोरांनो. एका पालखीमध्ये राजांनी बसवलं, मुकुट चढवला, कपडे चढवले, तलवार लावली. ज्या पालखीमध्ये शिवा बसला तो हसत होता. माता राजा आता विशाळगडावर जाईल. ज्या पालखीमध्ये राजे बसले ते रडत होते. माझ्या शिवाचा आता काही खरं नाही, काय प्रेम आहे. दोन बाजूला दोन पालख्या गेल्या कैलास बाबा. वेडा शंभर पावलावर, वेडा पन्नास पावलावर, वेडा दहा पावलावर, वेड्यातच पाऊल घुसलं. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. राजा पळाला, राजा पळाला, हुजूर दगा, हुजूर दगा, हर हर. अय, एवढे दोन चार जणच म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले का म्हटलं नाही? नाही, डबल भूक लागली राव मला. एवढ्या जोरात म्हटलो मी बिंबीच्या देठापासून काही अरे एक मावळा जायचा रे पोरांनो आणि शंभराला कापून यायचा. का माहितीये का? त्याच्या कंठात हरहर महादेवची ताकद होती महाराज. ऐका, आपल्या गावाला मच्छिंद्रनाथ महाराज आहेत. एवढा सुंदर सप्ताह चाललाय. एकदा सगळ्यांनी दोन हात वर करा, करा सगळ्यांनी. वा, काय चिंचोली गोड आहे नवनाथ बाबा, काय गोड सप्ताह केला, धन्यवाद. कैलास बाबा, तुमचं गाव आहे हे आम्हाला खूप अभिमान आहे तुमच्याबद्दल. टाळकरी करा ना, ओरिजिनल नाही, अर्धाले करू नका, ओरिजिनल करा. नाही तुम्ही नाही तुम्ही वाजवा, ओरिजिनल मर्द आहे तुम्ही, करा हात वर. अय बाकीचे करा, अर्धाले करू नका, हाफ होताल ओरिजिनल. वा वा वा. अय जीन्स पॅन्ट तिकडच्या अय करा करा, अय टी शर्ट, हा हा सगळे वा वा. हात वर करा, टाळी वाजू नका, हात वर करा, टाळी नका वाजू, अय टाळी नाही, फक्त हात वर करा. आता शिवाजी महाराजांची जयंती आली, शिवरायांना मानाचा मुजरा करा, अठरा प्रगत जातीतील संतांना मुजरा करा, आपल्या सप्त्याला मुजरा करा. आता पुढच्या वर्षी सप्ताह आहे ना महाराज, मच्छिंद्रनाथ चिंचोली आहे, धर्मनाथ बीजेच्या निमित्तानं मच्छिंद्रनाथाचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि हात नका खाली येऊ देऊन नामर्द होता. तेव्हा असा हात ज्याचा वर आहे, ओ महिला मंडळ झाशीच्या राणी बना, अय पोरींनो आमदार बना, खासदार बना, युपीएससी पास व्हा, हे असा अभ्यास करा. हात वर करा मुलींनो, हात वर करा तरुणांनो. हे अक्रूर महाराजाचं कीर्तन आहे. मी हरहर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्यानं इमानदारीनं महादेव म्हणायचं. महिला काय पुरुष काय, असा आवाज काढा, कळू द्या घनसांगवी तालुक्याला काय कार्यक्रम चाललाय त्या मच्छिंद्रनाथ चिंचोलीला. बोला हर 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 हर.
महादेव.
घ्या खाली घ्या. आताशी रेंज आली बघ, आताशी कडाडलं जर, आताशी झोपेतून जागी झाली तुम्ही. असा मावळा कडाडला, एक एक गड यायला लागला. माझ्याकडे बघा, विडा आता शंभर पावलावर, विडा आता वीस पावलावर, विडा आता दहा पावलावर. हो राजा हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराज की जय. ललकारी घुमली आणि तेवढ्यात कोणीतरी बातमी आणली, हुजूर हा राजा नाही, हुजूर दगा, हुजूर हा राजा नाही. तीन तलवारी बाहेर पडल्या. ऐका मच्छिंद्रनाथ चिंचोली, सिद्धी जोहर, सिद्धी मसूद आणि फाजल खान, हे माझ्या तरुण बांधवांना ऐका. आणि त्या तीन तलवारीनं शिवा नावाची कत्तल झाली. ओसाच्या कांड्यासारखी त्याचे हात कापली पोरांनो, ओसाच्या कांडीसारखी पाय कापली, तलवारीच्या टोकानं त्याचे पोटे पोट चार ठिकाणी फाडलं गेलं, टोकानं त्याचे डोळे बाजूला काढले गेले, त्याचं मस्तक चिरलं गेलं आणि सगळ्या मांसाचे तुकडे पोत्यामध्ये भरले आणि राजांना सप्रेम भेट पाठवले. एवढा दुर्भाग्य मृत्यू कोणाच्या वाट्याला आला नाही बघ. एवढे बारीक बारीक तुकडे ज्या दिवशी गडावर आले, राजांनी मांसाची गोणी सोडली, हंबरडा फोडून महाराज रडायला लागले.
हंबरडा फोडून महाराज रडायला लागले. आता काय सांगू याच्या आईला, काय सांगू याच्या बायकोला, कसं करू आता? राजाने त्याची माती गडावर केली. माझ्याकडे बघा, राजाने त्याचा दशक्रियाविधी गडावर केला, राजाने त्याचं गंगापूजन गडावर केलं. वीस दिवस गेले, अजून कुणालाच माहिती नाही शिवाचं काय झालं. आणि वीस दिवसानं राजानं कोकणातल्या नेमापूर नावाच्या गावाला पाटलाला पत्र पाठवलं, पाटील शिवाच्या आईला निरोप द्या, राजा तुमच्या घरी येणार आहे. इतका आनंद झाला महाराज त्या आईला. तिला वाटलं बाई राजा येणार म्हटलं माझा पोरगा पण येणार. आईला काही दुसरं नसतं महाराज, आईला तिचं लेकरू आवडत असतं महाराज. त्या आईनं घर सारून काढलं, आंब्याच्या पानाचं तोरण घर घर सजवलं महाराज. आपल्या ठेवणीतली नऊवार साडी काढली. कृष्ण महाराज आपल्या सुनबाईला नेसायला दिली. सुनबाई ही साडी नेसा, कपाळभर कुंकू लावा, आरतीचं ताट तयार करा, राजा येणार आहेत, तुमचे मालक पण येतील. त्या पोरीनं साडी नेसली. कोणी मैत्रिणीने कानातलं दिलं, कोणी गळ्यातलं, ए कोणी गळ्यातलं दिलं, कोणी कानातलं दिलं. इकडे बघा. आणि ती पोरगी काही बोलू नका, लय सुंदर उदाहरण आहे, विक्षेप करू नका. ताट घेऊन अशी दरवाजात उभी राहिली. कोण सांगणार हो त्या पोरीला, जे कुंकू लावलं तो तुझा मालक राहिला नाही, त्याच्या नावाचं तू गळ्यातलं घातलं तो राहिला, माहिती नाही. राजा आता गावच्या वेशीला आले, दहा पाचच मावळे आणले होते. राजा आता मराठ्याच्या आडीला, धनगराच्या आडीला, वंजाऱ्याच्या आडीला, मराठ्याच्या आडीला. राजे नेमके शिवाच्या दारात आले. त्या कुंकुम तिलकामध्ये असं बोट बुडवलं, राजांच्या कपाळी गंध लावायचं म्हणून ती पोर पुढे सरकली. आणि तेवढ्यात दरवाजातून आवाज आला, सुनबाई, हो सुनबाई, तुम्ही नका वाळू राजांना. तुम्ही माग पाय, आवाज तर माझ्या सासूच आहे. सुनबाई तुम्ही नका वाळू राजांना, हो सुनबाई. त्या पोरीनं दुसऱ्याच पोरीच्या हातात ताट दिलं. पाय आपटत पोरगी घरामध्ये निघून आली. राजे कांबळीवर येऊन बसले. गुळाचा खडा, पाण्याचा तांब्या दिला. आणि पहिला प्रश्न राजाने त्या आईला विचारला, आई का त्या पोरीला वाळू दिलं नाही, का तिला बाजूला काढलं, वाळू द्यायचं? तर ती आई म्हटली, राजा ती शिवाची बायको आहे, चाललं असतं की मग वाळू द्यायचं, का तिचा अपमान केला? ओ आई, का तिला वाळू दिलं नाही? आई म्हटली, राजा एखाद्या विधवा बाईने तुमच्यासारख्या राजाला ओवाळू नये. राजाच्या हातातला तांब्याच खाली पडला. बाप, अजून सांगितलंच नाही मी आईला. या आईला कसं कळलं हिची सून विधवा झाली? कुणी बातमी दिली? आई म्हटली, राजा कुणीच बातमी नाही दिली. खरं सांगू राजा, तुम्ही जगाला फसू शकता, जाणता राजे एक आईला नाही फसू शकत. तुम्ही गावच्या वेशीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागं भाला घेऊन उभा आहे. मराठ्याच्या आळीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागं भाला घेऊन उभा आहे. तुम्ही आमच्या दारात आलात तरी माझा पोरगा दिसला नाही. त्याची बायको तुम्हाला गंध लावायला आली तरी माझा पोरगा दिसला नाही. माझ्या पोराची एकच इच्छा होती राज, तुम्ही आमच्या घरी यावं, त्याच्या बायकोनं तुमची आरती करावी, मी तुम्हाला खायला पुरणाची पोळी करावी. आज पुरणपोळी तयार आहे, त्याची बायको आरती करायला तयार आहे, पण माझा पोरगा आज दिसत नाही. आज जर माझा पोरगा जिवंत असताना राज, तर कोणत्याही गावाहून गावात आला असता, तुमच्या आधी गावात एक तास नाचला असता राज, आणि नाचून म्हणला असता, आई राजा आलय राज, आई राजा आलय ग राज, आई राजा आलय राज, आई आपल्या घरी राजा आलय, आई राजा आलय ग, आई राजा आलय ग, राजा आलय ग. सगळ्या गावात नाचला असता. ज्या अर्थी तुम्ही येत आहे, माझा पोरगा येत नाही, त्या अर्थी माझा पोरगा आता नाही. सोन्यानं चांदीनं भरलेली ताटं कैलास बाबा घरामध्ये आली. ती आई म्हटली, राजा नको हे सोनं मला, राजा नको ही चांदी मला, काय मागावं? लक्षात ठेवा मच्छिंद्रनाथ चिंचोली एवढी कथा माझी, काय मागावं? हे पोरानं मागितलं स्वराज्यासाठी आपला प्राण. आई काय मागते बघा, आई घेऊन जा घरी, एक वर्षभर ध्यानात ठेवा. ऐका रे काय मागावं? आई म्हटली नको सोनं राजा मला हे, नको ही चांदी मला. राजा म्हटले काय देऊ आई तुम्हाला? एकच दे राजा. काय देऊ आई? देताल ना राज? मागून तर बघाय, प्राण मागितलं तर प्राण दिलाय, तुमच्या पोरानं माझ्यासाठी जीव दिला. काय देऊ आई? एकच द्या राज, हे सोनं चांदी नको, इथून पुढं तुम्ही तेवढं माझ्या घरी येत जा, माझ्या हातची पुरणाची पोळी खात जा, माझ्या बैला गाईला तुम्हीच पुरणाची पोळी खाऊ घालत जा, याच्या पलीकडे मला काही नको. काय आई महाराज, काय मागणे. एक पोरगा गेल्यावर आई म्हणते इथून पुढं तुम्ही माझा मुलगा बना. काय मागणं आहे आई, जोपर्यंत माझ्या हृदयात श्वास आहे तोपर्यंत तुमच्याच हातची पोळी खायला येईल आई, पाडव्याला येईल, दिवाळीला येईल, काळजीच करू नका आई. आईनं डोळे पुसले कैलास बाबा, आणि आई म्हटली मग राज तुम्ही जर माझ्या हातची पोळी खायला येणार असाल, तुम्ही जर माझी एवढी मागणी पूर्ण करत असाल तर सांगून ठेवते तुम्हाला, जो गेलाय तो छत्रपती शिवाजी राजा गेलाय, जो उरलाय तो माझा मुलगा शिवा नाही उरलाय, जो उरलाय तो माझा मुलगा शिवा नाही उरलाय, जो उरलाय तो माझा मुलगा शिवा नाही उरलाय. काय मागावं मुलगा गेल्यावर, स्वतःचा पोरगा गेल्यावर राजानं माझा मुलगा काय मागणे महाराज. तानाजी म्हणतो राजा लगीन नंतर, रायबा नंतर राज, आधी लगीन कोंढाण्याचं काय मागणे. ओ तो भाजी प्रभू म्हणतोय राजा लाख मरावे लाख, लाखाचा पोशिंदा जगावा, काय मागणे. पोरांना असं मागा रे, देशासाठी मागा, धर्मासाठी मागा, देवासाठी मागा, मागा रे पोरांनो. ऐका ऐका, आता तेवीस तेवीस.